जळकोट तालुक्यात बेळसांगवी येथे अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. लातूर जिल्ह्यातील जळकोट तालुक्यातील बेळसांगवी येथे अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. संपूर्ण महाराष्ट्रात अतिवृष्टीने हाहाकार माजवला असताना जळकोट तालुक्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. बेळसांगवी या गावातील शेतीसहित पिके वाहून गेली. शेतकरी अक्षरशः नागवला गेला.
ते आता आता कसं आम्ही जगावं लागल, कसं नाही. सगळं शेती गेलं माझं वाहून.
किती एकर शेत आहे?
थोडं थोडंच आहे, दीड दीड एकर. दोघात आहे 3 एकर. त्याला अर्ध, आम्हाला अर्ध. माझं सगळंच गेलंय. काय तूर होती तेवढे बी गेले.
काय मागणं आहे सरकारकडे काय मागणं आहे?
आता का आता नुकसान द्यावं लागतंय. बुगडी बाई हा, काय नाही, घडी नाही. लेक मरून गेला माझा, जान मान घडी गेला.
परिवारात कोण कोण आहे?
दोन मुलं आहेत लहानगे, करून खातात.
नातू आहेत का मुलं आहेत?
मुलं आहेत, मग मजुरी करून खात्यात लागत तिथं.
जळकोट तालुक्यात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. बेळसांगवी या गावातील शेतीसहित पिके वाहून गेली. शेतकरी अक्षरशः नागवला गेला. शेतातली मातीही वाहून जाऊन खडक उरला. अतिवृष्टी आणि पुरामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांना जगणे देखील मुश्किल झाले आहे. शेतातील पिके
गावाबाहेर न्यावं लागलं. आणि खरं म्हणजे हे नदीकाठचं गाव आहे, ही एक वेळेची परिस्थिती नाही. असं अनेक वेळेस आम्हाला या संकटाला समोर जावं लागते. 4-5 वर्षामध्ये माती टाकायची, परत माती हाणून न्यायची. परिस्थिती अशी आहे की तेरू अशी गेलेली आहे आणि जवळपास 1 किलोमीटर अंतर, तेरूपासनं 1 किलोमीटर अंतर वरून नदी निघते. गावाच्या गोल म्हणजे गाव बेट झाल्यासारखं होते. त्या बेट होण्यामुळं आम्हाला कुठंच रस्ते नसतात. ही सर्व परिस्थिती आम्ही शासन दरबारी मांडत असताना आतापर्यंत हे पूल उंचीवाढी केली नाही. कारण ज्यावेळेस धोका आहे हे कळल्यानंतर लोक फक्त नदीकडे आणि गोल बघत बसावं लागते. तर योगायोगानं काल बनसोडे साहेब आले होते. त्यांनी प्रशासनाला सगळं काही लावून इथं यंत्रणा आली आणि बनसोडे साहेबांना शब्द दिलाय की हा पूल उंची वाढवून, कारण हा कमी उंचीचा पूल आहे. आता हे पूल देखील कसलेला आहे, इथून वाहन देखील जाऊ शकत नाहीत. तर येणाऱ्या काळामध्ये पुलाची उंची वाढण्याचं काम झालेलं आहे आणि त्या रस्त्यावर 5 ते 6 फुटाच्या उंचीवर आपल्याला रस्ता मंजूर करून घेऊ असं बनसोडे साहेबांना आश्वासन दिलेलं आहे. काल आम्हाला प्रशासनानं चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलं. डेप्युटी कलेक्टर असतील, दोन्ही तहसीलदार Udgir आणि जळकोट, आणि अनेक अधिकारी, आमचे BDO, सगळी यंत्रणा, शासकीय यंत्रणा सोबत होती आणि आम्ही कसतरी पुन्हा पाऊस कमी झाल्यामुळं आम्हाला वाढवणला शिफ्ट करता आलं. काही पाहुण्या रावळ्याच्यात गेले, एक 200 लोक यशवंत कॉलेजमध्ये ठेवून प्रशासनानं त्यांच्या जेवणा खाण्याची सगळी काही व्यवस्था केलेली आहे. आता शासनाला आमची विनंतीच अशी आहे, तुम्ही पुलं करचाल, रस्ते करचाल, पण हे जे रानात पाऊस पाणी जे जाते, वरून नदी जे फुटते आहे, त्याच्याबद्दल टेक्निकल लोकांनी येऊन शासनाने ह्याला कसं बंधन करता येईल हे केलं तरच माझ्यातला शेतकरी जगू शकणार आहे. माझ्या गावाला आतापर्यंत धोका झाला नाही, पण जमिनीचा जो धोका होतोय वारंवार, पिकं तर गेलेच, पण पिकातली जी माती गेली त्याचं काय? कारण तुम्ही आत्ताच दाखवलो तर काय दगड झाल्यासारखी जमीन आहे, दगड होते, कारण सगळी भुसभुशीत माती ही वाहून जाते. तर शासनाला एकच विनंती आहे तुमच्या माध्यमातून, किंवा आम्हाला काहीतरी पर्याय म्हणजे कसा आहे, ह्या हिला तटबंदी करावं लागेल. इथून 1 किलोमीटरपर्यंत जो उताराचा भाग आहे तिथं जर तटबंदी जर केली, नदीपात्राचं थोडं क्षेत्र हे वाढवून, पात्र वाढवून, तर ह्या गावची समस्या सुटणार आहे. अन्यथा आम्हाला हे शिवार सोडून, गाव सोडून जावं लागेल. ही खरी परिस्थिती आहे. कारण इथं जमिनीला पिकी नाही आणि दहशतीखाली जगावं लागते. गेल्या 15-20 दिवसाखाली आमच्या गावाला वेढा घातला होता. अनेक वेळेस वेढे घातलेले आहेत, अनेक वेळेस शासनाला आम्ही मांडलोय. तर ही समस्या सुटेल, पण येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यासाठी माझी एक विनंती आहे शासनाला की याच्यासाठी आपल्याला नदीपात्रातून जाणारा जो प्रवाह आहे त्याला रोखवणं गरजेचं आहे. धन्यवाद.
एकंदरीत गावच्या लोकांचं संरक्षण करायचं असेल तर त्यांचं काहीतरी पर्याय केला जाईल, मात्र स्थलांतरानं हा पर्याय संपणार नाही किंवा प्रत्येक वर्षी दर 2 वर्षाला 4 वर्षाला हे स्थलांतर करून लोकांचे प्राण वाचवले जातील, त्यांची काळजी घेतली जाईल. मात्र शेत जमिनीमध्ये हे होणारं हे जे नुकसान आहे हे आता आपण बघतो आहोत, ह्या सगळ्या मुळा उघड्या.
बेळसांगवी गावाला तिरू नदीच्या पाण्याने अक्षरशः वेढा घातला होता. शिवारातील शेकडो हेक्टर जमिनीवरील पीक जमीनदोस्त झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. तिरू नदीवरील पुलावरून 5 फूट उंचीचा प्रवाह वाहत असल्याने जळकोट तालुक्याशी बेळसांगवीचा संपर्क तुटला होता. तर गावातील जवळपास 600 नागरिकांचे स्थलांतर करण्यात आले होते. त्यापैकी आजही काही जण नातेवाईकांकडे असल्याचे सांगण्यात.